वडूज शिक्षण विकास मंडळ वडूज संचालित महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळा व प्रेरणा शालेय पूर्व केंद्र वडूज येथे बालदिंडी सोहळा संपन्न झाला. हा दिंडी सोहळा शाळेपासून सुरू होऊन वडूज पोलीस स्टेशन मार्गे छत्रपती शिवाजी चौक नंतर मेनपेठ, चावडी मारुती मंदिर आणि नाथ मंदिर येथे विसावा घेऊन तेथे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये शाळेचे 300 विद्यार्थी सहभागी झाले होते. 40 विद्यार्थी टाळपथक, 40 विद्यार्थ्यांनी अभंग गायन केले. विद्यार्थी, शिक्षक, पालक रिंगण, फुगडी सादरीकरण करून कार्यक्रम सादर झाल्यानंतर सचिन काळे यांनी खाऊसाठी देणगी दिली. शीतल शिंदे यांनी अभंग गायन केले. सतीश शेठ यांनी भैरवी सादर केली. यासाठी सर्व शिक्षक, मुख्याध्यापक शीतल शिंदे, विजया खराडे, आशुतोष गवळी, सतीश पवार, सुजाता जाधव, सुवर्णा लोहार, मनीषा खाडे, शिवानी पवार, मीनल देशपांडे, दीपाली टाकणे, राणी पाटोळे तसेच संस्थेचे सदस्य अशोक भंडारी व सतीश शेटे यांच्या उपस्थितीत दिंडी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती 2 महिन्याला बंद पडतीये. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे 10 वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे RO filter, fridge, washing machine, sound system आणि TV. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क 9922433203 आणि 917204320.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.